नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो की इकडे नंदिनी बोलत असते जीवांना की माझ्या हा बाळासाठी ज्याने स्वतःचे पंख कापून टाकले त्याच्यासाठी मी एवढं करणार नाही का? जीवा, तुमच्या तुमच्या मानासाठी मी काहीही करायला तयार आहे असं म्हणत असते. आणि जीवा मात्र तिच्याकडे पाहतच राहिलेला असतो. त्यानंतर ती म्हणते चला पटकन खाली, आपली वाट पाहत आहे. तेवढ्यातच जीवा तिला जवळ घेतो आणि तिच्या कपाळावरती किस करतो आणि त्यानंतर ती निघत असते तरीही तिचा हात धरून तिला थोडंसं जवळ घेत असतो आणि तिला जवळ घेणार तिच्या गालावरती गालाजवळ जाणार तेवढ्यातच ना तिथं आलेली असते काव्या. आणि काव्याचं काही लक्ष नसतं. काव्यामध्ये झालं का नाही, आवरलं का नाही तुमचं असं म्हणते. त्या तेवढ्यातच ते दोघं मात्र गोंधळून जातात आणि काव्यालाही कसं तर झालं की आपण असं अचानक कसं आलो यांच्या रूममध्ये. त्यानंतर ती बोलते सॉरी सॉरी मी चुकीच्या टायमिंगला आले खा तुमच्याकडे, पण खाली बोलवलं होतं, सगळी तयारी झाली आहे असं बोलते. तिला तिथे पाहून जरा जीवालाही अनकम्फर्टेबल झालं होतं आणि काव्याही थोडीशी शॉक झाली होती. पण आता काय ते दोघे आपापल्या संसारामध्ये पुढं जायचं ठरवलं होतं, त्यामुळे त्यांनी काही जास्त मनाला लावून घेतलं नाही. त्यानंतर काव्या बोलते चला पटकन खाली तयारी झाली आहे, सगळ्यांनी बोलवलं आहे खाली तुम्हाला असं म्हणते. तसं म्हणल्यानंतर जीवा बोलतो सगळी तयारी झाली आहे म्हणजे नक्की काय आहे खाली विशेष असं म्हणतो. त्यानंतर यावरती नंदिनी बोलते चला तर खाली, मग तुम्हाला खाली गेल्यानंतर समजेल. आता सगळे खाली आलेले असतात तेव्हा मात्र इथे मात्र पाणीपुरीचं मस्तपैकी प्लॅन बनवलेला असतो. तर यावरती बाबा म्हणतात बापरे आज माझ्या सुनांनी माझ्यासाठी भारीच प्लॅन बनवला आहे बरं का. तर यावरती आई बोलते नाही, या पार्थने त्याच्या बायकोसाठी बनवलेलं आहे सगळं स्पेशल असं म्हणतो. त्यानंतर पार्थ म्हणतो हो आहेच तर आमची बायको स्पेशल असं म्हणतो आणि अचानक तिला I love you म्हणतो. असं म्हणल्यानंतर तो बोलता बोलता बोलून गेलेला असतो. पण हे मात्र ऐकून मात्र घरातले सगळे हसायला लागलेले असतात आणि काव्याही म्हणत असते वावर देशमुख आहेतच आमचे तेवढे खास असे. आणि जेव्हा त्याला ती तिला तो I love you म्हणतो तेव्हा तीही थोडीशी जराशी लाजल्यासारखी होते. तर त्यावरती तो थोडासा विषय बदलण्याचा प्रयत्न करतो. हे बघून नंतर बाबा म्हणतात अरे बोल की I love you, त्याला काय होतं, तुझीच बायको आहे ना, एवढं काय त्याला लाजायचं आहे बोलायला असं म्हणतं. त्यानंतर मात्र सगळे पार्थला हसायला लागलेले असतात आणि बाबा मात्र त्याची चेष्टा मस्करी करत असतात. त्यानंतर मात्र आता बाबा म्हणतात चला आता मी पाणीपुरी सर्व करणार आहे. आणि भोजपुरी स्टाईलमध्ये ए नंदिनी बिटिया, ए काव्या बिटिया, चलो आओ पाणीपुरी लगाओ, कैसी चाहिए आपको भेलपुरी पाणीपुरी असं चाललेलं असते. तर यावरती त्यांची बायको म्हणते हे काय नुसतं बोलून काय करायचं आहे, करून दाखवली पाणीपुरी तर मानलं जाईल तुम्हाला. त्यानंतर ते बोलते बघतच राहाल मी कशी पाणीपुरी करतोय असं बोलून ना बाबांनी छानपैकी सगळ्यांना एक एक पाणीपुरी करून देत असतात खायला. आणि पहिली पाणीपुरी पहिली मात्र पाणीपुरी तयार केलेली ती त्याच्या बायकोच्या तोंडामध्ये घालतात. हे पाहून मात्र ही छोटी मात्र पाहून हसत असते आणि सगळे मात्र त्यांची चेष्टा करायला लागलेले असतात. आता बाबा एक एक करून पाणीपुरी चारत असतात. त्याचप्रमाणे आता नंदिनी, काव्या ही पार्थ आपापली पाणीपुरी खात असतात. त्यानंतर काय होतं, इकडे तिकडे लक्ष नाही आहे का नाही पाहून पार्थ जरासं काव्याला पाणीपुरी चारण्याचा प्रयत्न करत असतो, पण तो लाजच असतो आणि तो काही तिला चारत नाही. ती तिची ती पाणीपुरी खाते. त्यानंतर ह्या दोघी एकमेकीला पाणीपुरी तयार करून चारत असतात. त्यानंतर काय होतं, पार्थ तिच्याकडे बघत असतो आणि काव्या म्हणत असते पाणीपुरी खाल्ल्यानंतर एक नंबर देशमुख, खरंच छान झाली आहे पाणीपुरी असं तिला सांगत असतो. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे हे दोघे मात्र नंदिनी आणि जीवा एकमेकाकडे पाहतात, कोण पाहते का नाही हे पाहून एकमेकाला पाणीपुरी भरवतात. त्यानंतर मात्र इकडे होते पाणीपुरीची कॉम्पिटिशन. यावरती ते नंदिनी बोलते, आमच्याशी कॉम्पिटिशन लावायचं नाही बरं का, आम्ही दोघी कायम फर्स्ट येतो पाणीपुरी खाण्यामध्ये, कोणी आमचा हात धरू शकत नाही. यावरती काव्या बोलते, आम्ही देशमुखांच्या सुना होण्याआधी आम्ही एकमेकींच्या बहिणी आहोत आणि आमचा कोणच हात धरू शकत नाही, आम्ही जिंकणार असं म्हणल्यानंतर पार्थ बोलतो, काय विषय आहे का, चल जीवा ये इकडे, चल आपण दोघं इकडून पाणीपुरीची स्पर्धा चालू करूया. हे पाहिल्यानंतर बाबा बोलतात, मी तर माझ्या सुनांच्याकडून बरं का. तर आई बोलते, ठीक आहे, मी माझ्या लेकांच्याकडून. तर यावरती बाबा बोलतात, काय बरं का, तू चुकीच्या घोड्यांच्यावर पैसे लावले बरं का, आमच्या वाघिणी जिंकणार असं बोलल्यानंतर पार्थ बोलतो, म्हणजे आम्ही घोडे आणि त्या वाघिणी, वा वा बाबा भारी आहे बरं का. त्यानंतर बाबा ह्या दोघींना पाणीपुरी तयार करून देत असतात खायला आणि इकडे आई ह्या दोघांना देत असते. तेवढ्यातच काय होतं की इकडे नंदिनीचा फोन वाजतो. फोन वाजल्यानंतर ती बोलत असते, थोडासा मला ब्रेक पाहिजे, टाईम पीस पाहिजे. त्यावरती ते बोलतात, टाईम प्लीज वगैरे काही गेममध्ये नसतं. तर यावरती काव्या काय बोलते, तू जा ताई, माझं मी बघते. आणि आता नंतर ती फास्टमध्ये खायला लागली असते. तर यावरती छोटी म्हणते, अरे अरे बघा तुमच्या फक्त सिक्स्टी झाल्या, तिकडे सिक्स्टी फोर झाल्या, मी आता वहिनींकडूनच आहे, वहिनीची टीम जिंकणार. त्यावरती जेव्हा बोलतो, काय गं तू आमची बहीण आहेस का त्यांची? तर ती बोलते, नाही नाही, त्यांचीच टीम जिंकणार आहे. तर आई बोलत असते, त्यावर खा ना पटपट, एकटी तुम्हा दोघांना हरवायला लागली, खा बघू फास्टमध्ये, असं त्या दोघांना म्हणत असते. आणि त्यानंतर मात्र तसं म्हणल्यानंतर आता काव्याचं स्पीड अजूनही वाढलेलं असतं आणि ती फास्टमध्ये आता पाणीपुरी खायला लागली असते. तेवढ्यातच आता हे दोघे एकमेकांना पाणीपुरी तयार करून भरवत असतात. आणि काय होतं, अचानक ना फास्टमध्ये पाणीपुरी खाल्ल्यामुळे आता काव्याला जोरात लागलं असतं ठसका. ते पाहून आता पार्थ पटकन तिच्याजवळ आलेला असतो, तिच्या पाठीवरती थोपटत असतो आणि तेवढ्यातच आई पण तिला पाणी प्यायला देते. ते थांबत नाही म्हणल्यावर त्या पटकन किचनमध्ये जाऊन मध घेऊन येतात आणि मध तिला चाटवतात, तरीही तिचा काही ठसका थांबलेला नसतो. आता काय करायचं, आता जीवाच्या लक्षात आलेलं असतं की तिचा ठसका कसा थांबतो, त्यामुळे तो पटकन पुढं येतो आणि तिच्या डोक्यावरती पाणी घालतो आणि तिला असं शांत करतो. ते करताच लगेच तिचा ठसका थांबलेला असतो. ते पाहून मात्र घरातले थोडेसे शॉक झालेले असतात, अरे बापरे, हे कसं काय ह्याने केलं आणि जीवाला कसं काय माहीत. तेवढ्यातच तिथं नंदिनी येते. नंदिनी ते पाहून थोडीशी शॉक झालेली असते आणि विचार म्हणते, हे काय जीवा, हे तुम्हाला कसं काय माहिती? तर यावरती बाबा म्हणतात, बापरे कमालच केली की जीवानं, जीवा एक नंबर आहे बरं का, लगेच एका मिनिटात ठसका थांबला. तर यावरती आई पण म्हणतात, हो मी आम्ही एवढे प्रयोग करून बघितले पण तिचा ठसका काय थांबत नव्हता, पण जीवा ग्रेट आहे बरं का, कसं काय रे जीवा केलंस तू, असं आई म्हणत असते. तेवढ्यातच पार्थ थोडासा शंकेने म्हणतो, जीवा तुला कसं काय माहिती रे असं केल्यानंतर तिला बरं वाटतं? तेवढ्यातच नंदिनी बोलते, हो बरोबर आहे ना, काव्याला ठसका लागल्यानंतर काव्याला असं प डोक्यावरती थोडंसं पाणी घातलं की ती शांत होते, पण ही गोष्ट फक्त आमच्या घरातल्यांना माहिती होती. जीवा तुम्हाला कसं काय हे माहिती झालं? आता हे बोलल्यानंतर मात्र जीवा आणि काव्याकडे काय उत्तर द्यायचं हे थोडेसे शांत बसलेले असतात. ह्या दोघांना कसं माहिती झालं हे कसं सांगणार? तेवढ्यातच जीवा पटकन बोलतो, काही नाही, मी असं कुठं तर वाचलं होतं, असं केल्यानंतर पण ठसका थांबतो. बरेचसेच प्रयोग करून झाले, काही केलं तर तिचा ठसका थांबत नाही म्हणल्यानंतर मी म्हणलं ट्राय करून बघावं म्हणून हे ट्राय केलं मी, असं जीवा उत्तर देतो. तेवढ्यातच माता काव्याच्या जीवामध्ये जीव आलेला असतो की बाई बरं झालं काही तर उत्तर दिलं जीवानं. हे करून तो विषय तिथंच थांबलेला असतो. त्यानंतर इकडे या दोघी घरी आलेले असताना इकडे ते म्हणत असते, चल काही जरी झालं का नाही आता आता रिलॅक्स वाटते बरं का, पण मला काही करू ना त्या दोघांना धडा शिकवायचा आहे असं म्हणत असते. तेवढ्यातच दार वाजतं, तर एवढ्यातच ते आतून ते कोण बोलतंय, त्यावर ती नंदिनी बोलते तुमची फजिती आली आहे असं बोलल्यानंतर ती आतमध्ये येते. ती बोलते, अरे बापरे, तुम्हा दोघींना मी आज गाजराचा हलवा घेऊन आलेला आहे, आज घरी खूप स्पेशल झाला आहे, तुम्हाला माहिती नाही का आज काय घरी झालं आहे स्पेशल? बरं तुम्हाला माहिती नसेल ना, ठीक आहे मी सांगते, मी तुमची खबरी आहे, मी तुम्हाला सांगते काय झालं माहिती आहे का, आपल्या आजींचा ना जो हरवलेला हार होता ना तो परत घरी आला. हे म्हणल्यानंतर मात्र त्या दोघी एकदम चाचपडतात आणि तोंड पाडतात. हे बघून नंदिनी म्हणते, काय झालं आत्या, तुम्हाला आवडलं नाही का हे? तुम्हाला तर आनंद व्हायला पाहिजे होता ना, तुमच्या आईचा हरवलेला हार परत घरी आला आहे. तर त्यावरती हो हो मला झालाच आहे की आनंद, मी कुठं म्हणते मला आनंद झाला नाही, माझ्या आईचा हार आहे म्हणजे मला आनंद झाला असणार ना. तर यावरती नंदिनी बोलते, नका उगाच चेष्टा करू, मला चांगलं माहिती आहे आईचा हार हरवल्याचं तुम्हाला काय दुःख तर नव्हतंच, पण जेव्हा ह्यामध्ये फसला त्याचा मात्र तुम्हाला आनंद खूप झाला होता आत्या, हे मला चांगलं माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, माझ्या जीवावरती कुठलं माझ्या जीवाच्या हसू आणण्यासाठी आणि घरामध्ये आनंद आणण्यासाठी ही नंदिनी काहीही करू शकते, समजलं का तुम्हाला? असं बरोबर आत्याला खोचक बोलत असते. त्यानंतर बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथून पुढे माझ्या घरावर माझ्या जीवावरती असं काही करायचा प्रयत्नही तुम्ही करायचा नाही. आणि हे घ्या हलवा घ्या बघू, कसं असतं माहिती आहे का, तोंड कडू झाल्यानंतर ना हलवा वगैरे खावा म्हणजे तोंड गोड होतं, असं बरोबर ना त्या दोघींची ती फजिती करत असते बोलून. हे बोल बघून मात्र त्या दोघींच्या बोलण्यासाठी काहीच राहिले नसतं आणि त्या बोलवू शकत नसतात, कारण की त्यांना माहीत होतं हे सगळं खरं होतं, नंदिनी जी बोलते ते खरंच आहे, त्यामुळे त्या त्यावरती काहीच बोलत नाही. फक्त तिला म्हणत असते नंदिनी आत्या, नंदिनी काही बोलू नकोस तू, उगाचच माझ्यावर काहीतरी आरोप करत आहेत असं म्हणत असल्यानंतर नंदिनी म्हणते, जाऊन देवा आत्या, आता नको तो विषय लांबवायला, झाले ना आनंदाचा दिवस आहे, छानपैकी हलवा खा, तोंड तुमचे गोड करा असं बोलून ना त्या दोघींना ती हलवा देऊन तिथून निघून जाते. तेवढ्यातच आता ही बोलते, काही जरी झालं का नाही मला त्या जीवाचं काय जरा करता आलं नाही तर चालेल, पण त्या काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे हे शोधून काढून मी बरोबर तिची फजिती करणार आहे असं ती बोलत असते. आता नक्कीच तिला काही तर थोडेसे प्रूफ भेटले आहेत काव्याच्या आणि काव्याच्या बॉयफ्रेंडचे. आता ती म्हणते मला फक्त एवढं कळून दे तिचा बॉयफ्रेंड कोण होता ते, मग आता कसं ह्यांचं नातं टिकतं ना तेच मी पाहते असं म्हणत असते. तेवढ्यातच इकडे जीवा ना तो विचार करत असतो कशा पद्धतीने काव्याला ठसका लागला होता आणि तो पाण्याचा ग्लास भरत असतो आणि पाणी भरून वाहत असतं तरी त्याच्याकडे लक्ष नसतं. तेवढ्यातच तिथं किचनमध्ये काव्या आलेली असते आणि काव्या बोलते, अरे लक्ष दे जीवा, नाहीतर सगळं वाहून जाईल. असं म्हणल्यानंतर ती बोलते, मी पाण्याबद्दल बोलत आहे. तो पटकन ते पाणी बंद करतो आणि कापड घेऊन पुसायला लागतो. तेवढ्यात काव्या म्हणते, जीवा तुला काय गरज होती खाली मला तसं करायची, किती इश्यू क्रिएट झाला बघितलंस का? नंदिनी ताईला किती शंका आली होती, तिने पटकन तुला कसं विचारलं, तुझ्या लक्षात आलं का? तर यावरती जीवा म्हणतो, मी तुझ्या तुझ्यासाठी जे केलं ते मला त्यावेळी एक माणूस म्हणून सुचलं म्हणून केलं, तू त्यावेळी ठसक्याने तडफडत राहणे मी बघत बसणे हे योग्य होतं का? तर यावरती ती बोलते, काही असो पण तू करायला नाही पाहिजे होतं, कसे सगळे घरातले रिॲक्ट झाले ते पाहिलंस का तू? नंदिनी ताईला कसं वाटलं होतं, तिनं कसं तुला लगेच विचारलं? त्यावरती जीवा बोलतो, हे बघ मी तुझ्यासाठी जे केलं ते माझ्या बायकोची बहीण किंवा माझ्या भावाची बायको म्हणून मी केलं होतं हे सगळं, बाकी दुसरा माझा कुठलाही हेतू नव्हता. तर यावरती काव्या बोलते, आपला हेतू नव्हता हे मान्य आहे, पण घरातल्यांना काय वाटतं बघण्याना ते सांग बघू, आणि आता आपल्याला आपला भूतकाळ विसरून जायचा आहे, तूही आता नंदिनी ताईमध्ये रमला आहेस, तसंही मी आता देशमुखच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे आता आपण ठरवलं आहे ना आपण सगळं मागचं विसरायचं आणि आपण नवीन जीवन जगायचं, त्यानंतर इथून पुढे लक्ष दे, आपण असंही काही करायचं नाही. आणि जर समज चुकून जर नंदिनी ताईला कळालं तर तिच्या जीवाचे किती तुकडे होतील तुला समजणारही नाही असं म्हणत असते. त्यावरती जीवा म्हणतो, हो तू म्हणतेस ते बरोबर आहे, इथून पुढे अशी कुठलीही गोष्ट होणार नाही. आपण सगळे पुरावे नष्ट केलेत ना, फार्म हाऊसवरचे जे होते ते पुरावे ते सगळे नष्ट केलेत, आता आपल्या दोघांना सोडून कुणालाही ही गोष्ट माहीत नाही आहे, त्यामुळं कुणालाही कळणार पण नाही, त्याची काळजी आपण घेऊया असं हे दोघे एकमेकांना सांगत असतात. त्यानंतर यावरती जीवाही तिला समजवतो, तू काळजी करू नको, ही गोष्ट कोणापर्यंत जाणार नाही आणि आपण आपला भूतकाळ विसरून पुढं नव्याने सुरुवात करत आहोत, हीच चांगली गोष्ट आहे असं एकमेकांना समजावून सांगत असतात. त्याचबरोबर काव्या म्हणते, तू म्हणतोयस ते बरोबर आहे, पण एक गोष्ट खात्रीने लक्षात ठेव, इथून पुढं असं कधी काय झालं तर तू माझी माझ्यासाठी काही करायला येऊ नकोस, कारण की ते दिसणाऱ्याला बरोबर दिसत नाही. तर जीवा बोलतो, ठीक आहे, मी इथून पुढं असं काही करणार नाही, फक्त आपल्या दोघांना अलर्ट राहायचं आहे आणि घरातल्यांना काही कोणाच्या कानावर येणार नाही असं आपल्याला वागायचं आहे, फक्त जे आपले आहे ते पुरावे सगळे पूर्णपणे नष्ट झालेले आहे आणि ते कान कुणाला कानाच खडा लागणार नाही आणि कुणालाही आपल्या रिलेशनबद्दल समजणार नाही असं ते एकमेकांना समजावून सांगत असतात. त्यानंतर आपण उद्याच्या एपिसोडमध्ये पाहत असतो की काव्याच्या हातावरती क्रीम जास्त झाल्यानंतर ती बोलते, आता मी ह्या क्रीमचं काय करू? तर पार्थ बोलतो, लाव ना मला, असं बोलून आता काव्या मात्र पार्थच्या चेहऱ्यावरती आता क्रीम लावत असते आणि मात्र पार्थ तिच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिलेला असतो, तो तिच्या प्रेमामध्ये पूर्णपणे बुडलेला असतो. कशी काव्या त्याला क्रीम लावत आहे, त्यानंतर तो फक्त ते एन्जॉय करत असतो. तेवढ्यातच आपण पाहतो काय इकडे मात्र हिला काही तर सापडलेलं आहे, असा पुरावा सापडलेला आहे की जी झोपेतून जागी होऊन बोलते आईला, आता मला पुरावा सापडलेला आहे, आता मी काव्याची लाईफ कशी बर्बाद करते ते पहा. आता आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला नक्कीच आवडेल की हिला नक्की काय समजलेलं आहे, हिला काव्याच्या आणि जीवाच्या रिलेशनशिपबद्दल समजलं आहे, तिला बॉयफ्रेंड कोण आहे हे समजलं आहे का? त्यासाठी नक्कीच आपल्याला उद्याचा एपिसोड पाहावा लागणार आहे. हा एपिसोड इथे संपला आहे.